नमस्कार मंडळी, कसे आहेत सगळे? Antara foodie vlogsमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे सुक्या कोलमापासून छान अशी रस्सा भाजी. तर इथे हा सुका कोलिम घेतलेला आहे, स्वच्छ धुवून मी भिजत ठेवलेला होता एक पंधरा मिनटं. तर इथे आपण बघू शकता, इथे मी हे बटाटे घेतलेले आहेत, सालासकट घेतलेले आहेत आणि दोन बटाटे आहेत. सालासकट घेतल्यामुळे काय होतं तर एक वेगळी टेस्ट येते आपल्या कोलमामध्ये छान अशी. तर ते दोन बटाटे आहेत आणि इथे हे टोमॅटो घेतलेला आहे. टोमॅटो मी एकदम बारीक चिरलेला नाही आहे. हिरवी मिरची आहे, कांदा लांब चिरून घेतलेला आहे, मीठ घेतलेलं आहे चवीपुरतं, हळद, लाल तिखट, धना पावडर आणि कोकम आहे, म्हणजे त्याला आमसूल पण म्हणतात. तर चला सगळ्यात आधी आपण कढई गरम करत ठेवलेली आहे. आता कढई आपली गरम झालेली आहे, तर त्यामध्ये घालूया आपण तेल. तेल अगदी जास्त पण नाही घालायचं आहे, म्हणजे आपल्या कोलमाला वरती जी आमटीला किंवा भाजीला म्हणा जी तरी येते ती तरी येत नाही आणि त्याच्यामुळे त्रास पण होत नाही. तर मी तेल अगदी मोजकं घेतलेलं आहे. आता मी लसूण दाखवायची राहिले होते, तर ही लसूण आहे, ठेचलेला आहे, सालासकटच आहे, तर तो लसूण घातलेला आहे. आता त्यामध्ये घातलेला आहे मी कांदा आणि कांदा छान परतून घेऊया. आता मिरची घातलेली आहे, छान आपण परतून घेऊया. तर कांदा आणि मिरची परतून झालेली आहे. आता त्यामध्ये घालूया आपण टोमॅटो आणि टोमॅटो देखील छान आपण परतून घेऊया. जास्त पण टोमॅटो प्युरी करायची नाही आहे, जाडसरच ठेवायचा आहे, म्हणजे खाताना छान असा भाताबरोबर किंवा भाकरीबरोबर छान लागतो आणि त्याची चव पण छान येते. तर इथे कांदा टोमॅटो छान असा परतून झालेला आहे. आता त्यामध्ये घालायचे आहेत आपण मसाले. तर इथे मसाले देखील मी आमसूल मी घातलेला आहे, मीठ देखील घातलेलं आहे. तर आता हे सगळं पुन्हा एकदा आपण छान एकजीव करूया. अगदी एक अर्धा मिनिटच तो एकजीव करायचा आहे, जास्त करपटवायचा नाही आहे. तर त्यामध्ये मी आता हा आपण भिजवून घेतलेला कोलिम घालायचा आहे. अगदी पाणी बिणी काढायची गरज नाही आहे, असा वरचा वरचा काढूनच डायरेक्ट घालायचा आहे. तर तो आता कोलिम आपण छान मसाल्याला एकजीव करून घेऊया. तर मसाला आपला कोलमाला छान लागलेला आहे. आता आपण बटाटे घालणार आहोत. तर बटाटे देखील एक मिनिटभर परतून घेऊया आणि मग आता आपण आपल्या आवडीनुसार पाणी घालायचं आहे. पाणी तुम्हाला तुमच्या आवडीनुसार कमी जास्त घालायचं असेल ते घालू शकता. तर इथे आता आपण पाणी घालून झालेलं आहे. आता आपण झाकण ठेवून, झाकणावर पाणी ठेवून छान असं दहा मिनटं शिजवून घेणार आहोत. तर इथे जवळपास दहा मिनटं झालेली आहेत आणि बघू शकता आपली कोलमाची भाजी खूप छान अशी झालेली आहे, खूप दिसायला देखील सुंदर झालेली आहे. अगदी मी सांगितल्याप्रमाणे बटाटा देखील शिजलेला आहे. तर आता वरू-, वरून थोडीशी आपण कोथिंबीर घालून आता गॅस बंद करूया आणि इथे बघू शकता खूप छान कलर देखील आलेला आहे, चवीला देखील तितकीच अप्रतिम झालेली आहे आणि अगदी मी चार माणसांपुरती मोजकीच केलेली आहे. तर इथे बघू शकता कलर वगैरे खूप सुंदर झालेले आहे आणि ही ज्वारीची त्याच्याबरोबर भाकरी आहे. तर नक्की करून बघा आणि कशी वाटली माझी रेसिपी कमेंटमध्ये मला नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि माझ्या छोट्याशा चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.